सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
पोलीस महाराष्ट्र राज्य सरकार लक्षवेधी महाराष्ट्र लक्षवेधी माहिती. महाराष्ट्र पोलिसांच्या युनिफॉर्ममधली ही गोष्ट बदलणार. देवेंद्र फडणवीसांनी अक्षय कुमारला दी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच Federation of Indian Chambers of Commerce and Industry साठी अभिनेता अक्षय कुमारने विशेष मुलाखत घेतली. या मुलाखतीदरम्यान अक्षय कुमारने केवळ राजकीय आणि आर्थिक मुद्द्यावरच नाही, तर पोलीस दलाशी संबंधित एका महत्त्वाच्या आणि संवेदनशील विषयावर लक्ष वेधले. या मुलाखतीत अक्षय कुमारने महाराष्ट्र पोलीस वापरत असलेले बूट बदलावे अशी मागणी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली. या मागणीला देवेंद्र फडणवीस यांनीही लगेच सकारात्मक प्रतिसाद दिला. या मागणीवर देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ सहमती असल्याचे सांगितले. तुम्ही चांगली गोष्ट सांगितली, आतापर्यंत कुणीही गोष्ट लक्षात आणून दिली नाही. पोलीस हेच बूट घालून कवायत करतात असे म्हटले. यानंतर देवेंद्र फडणवीसांनी थेट अक्षय कुमारला थेट बूट डिझाईन करण्याची विनंती केली. तुम्ही काही डिझाईन किंवा इनोव्हेशन सांगितलं तर आपण करू. तुम्ही ॲक्शन हिरो आहात, त्यामुळे तुम्हाला बूट कोणता वापरला पाहिजे हे माहीत आहे. तुम्ही सुचवा, आपण करू, असे आश्वासन फडणवीसांनी दिले. पोलिसांच्या गणवेशाचा महत्त्वाचा बदल होणार. दरम्यान देवेंद्र फडणवीस यांच्या या सकारात्मक प्रतिसादानंतर महाराष्ट्रातील पोलिसांच्या गणवेशाचा महत्त्वाचा भाग असलेल्या बुटामध्ये लवकरच मोठे बदल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे आता पोलिसांना अत्याधुनिक आणि आरामदायी बूट मिळणार असल्याने त्यांना अधिक वेगाने धावणे आणि गुन्हेगारांना पकडणे शक्य होणार आहे.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.